भगवान श्रीराम यांना मर्यादा पुरुषोत्तम का म्हटले जाते? आपण लहानपणापासूनच आपले आई वडील, शिक्षक यांच्याकडून मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांच्या अनेक प्रेरणादायी कथा ऐकल्या आहेत. भगवान श्रीराम यांना मर्यादा पुरुषोत्तम का म्हटले जाते, पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. त्रेतायुगामध्ये अवतार घेतलेले भगवान विष्णू यांचे अवतार भगवान श्रीराम यांनी रावणाचा संहार करण्यासाठी या पृथ्वीवर जन्म घेतला. आपले आई वडील, भाऊ आणि पत्नी तसेच प्रजाजन यांना भगवान श्रीरामांनी समान प्रेम दिले. तसेच ते त्यांच्या कर्तव्यापासून कधी दूर गेले नाही. माता कैकेयीच्या आदेशानुसार 14 वर्षांच्या वनवासाला संयमाने जाऊन भगवान श्रीराम यांनी त्यांचे वडील दशरथ यांचे वचन निभावले. भगवान श्रीराम यांना मर्यादा पुरुषोत्तम यासाठी म्हटले गेले, कारण त्यांनी मर्यादांचे उल्लंघन न करता माता पिता आणि गुरूंच्या आज्ञेचे नेहमी पालन केले. त्यांच्या राज्यामध्ये प्रजा सुखी आणि समृद्ध होती. जेव्हा केवटने भगवान श्रीराम यांना वनवासाला जाताना नदी पार करून दिली, तेव्हा एका छोट्याशा मदतीसाठी भगवान श्रीराम यांनी त्याला भवसागर पार करून दिला. सर्व गुण संपन्न भगवान श्रीराम यांनी अतुल्य आणि असामान्य असून सुद्धा एक साधारण आयुष्य व्यतीत केले. राजा बनल्यानंतर ना कोणता आनंद, न वनवासाला जाताना ना कोणता त्रास. भगवान श्रीराम ज्यांच्या एका इच्छेने समस्त सागर सुकला असता, त्यांनी लोककल्याणाला सर्वश्रेष्ठ मानून समुद्राला रस्ता देण्याची विनंती केली. शबरीच्या भक्तिभावाने प्रसन्न झाले. कलियुगामध्ये मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांच्या आदर्शांवर चालून प्रत्येक व्यक्ती एका सुखी आणि संपन्न आयुष्याची प्राप्ती करू शकतो. भगवान श्रीराम यांनी पृथ्वीचा त्याग कसा केला? भगवान श्रीराम यांनी पृथ्वीवर 10,000पेक्षा जास्त वर्ष राज्य केले आहे. त्यांच्या या मोठ्या शासन काळामध्ये भगवान श्रीराम यांनी असे खूप महान कार्य केले आहे. त्यांनी हिंदू धर्माला एक गौरवमय इतिहास दिला आहे. कसा भगवान श्रीरामांनी या पृथ्वीचा त्याग केला? असे कोणते कारण होते ज्यामुळे त्यांना आपल्या परिवाराला सोडून विष्णुलोकी परत जावे लागले? पद्मपुराणामध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार एक दिवस एक वृद्ध संत भगवान श्रीराम यांच्या दरबारात आले. त्यांच्याबरोबर एकट्याने चर्चा करण्याची इच्छा सांगितली. त्या ऋषींचं बोलणं ऐकून भगवान श्रीराम त्यांना घेऊन दुसरीकडे गेले आणि प्रवेशद्वारावर लक्ष्मणला उभे केले आणि म्हटले की ऋषी आणि त्यांच्या चर्चांमध्ये कोणी आलं तर ते स्वतः त्या व्यक्तीला मृत्यूदंड देतील. लक्ष्मण भगवान श्रीराम यांच्या आज्ञेचे पालन करत ऋषी आणि भगवान श्रीराम यांना एकांतात सोडले आणि प्रवेशद्वारावर पहारा देऊ लागले. ते ऋषी दुसरे कोणी नाही तर विष्णू लोकातून आलेले यमदेव होते, ज्यांना भगवान श्रीराम यांना हे सांगायला पाठवले होते की त्यांचे पृथ्वीवरील काम पूर्ण झाले आहे आणि आता त्यांना त्यांच्या लोकी परत जावे लागेल.
तिकडे अचानक प्रवेशद्वारावर ऋषी दुर्वासा आले. त्यांनी लक्ष्मणला भगवान श्रीरामांबरोबर बोलायचे आहे म्हणून सांगितले. पण भगवान श्रीराम यांच्या आज्ञेचे पालन करायचे असल्यामुळे लक्ष्मणने त्यांना भगवान श्रीरामांना भेटण्यास नकार दिला. ऋषी दुर्वासा नेहमीच त्यांच्या क्रोधासाठी ओळखले जातात. लक्ष्मणने सतत नकार दिल्यानंतरही ऋषी दुर्वासा मागे हटले नाही आणि लक्ष्मणला अयोध्या नगरीला शाप देण्याची चेतावणी दिली. त्यामुळे लक्ष्मणला काळजी वाटू लागली. त्यांना समजत नव्हते की भावाच्या आज्ञेचे पालन करावे की अयोध्या नगरीला शापापासून वाचवावे. मग लक्ष्मणने भगवान श्रीरामांकडे जायचे ठरवले. लक्ष्मण आत आलेले पाहून भगवान श्रीराम धर्मसंकटात पडले. लक्ष्मणला मृत्यूदंड कसा द्यायचा? त्यावेळी भगवान श्रीरामांनी लक्ष्मणला मृत्यूदंड देण्याऐवजी राज्यातून बाहेर जाण्यास सांगितले. त्या युगात राज्यातून जायला सांगणे मृत्यूदंड देण्याबरोबर होते. पण लक्ष्मण कधीही भगवान श्रीरामांशिवाय राहत नव्हते. त्यांनी या जगातून जाण्याचा निर्णय घेतला. ते शरयू नदीजवळ गेले. नदीमध्ये जाताच ते अनंत शेषनागाच्या अवतारात परिवर्तित झाले आणि विष्णुलोकी निघून गेले. लक्ष्मणच्या जाण्यामुळे भगवान श्रीराम खूप उदास झाले. ज्याप्रमाणे भगवान श्रीरामांशिवाय लक्ष्मण नाही, त्याप्रमाणेच लक्ष्मणशिवाय भगवान श्रीराम नाही. त्यांनी सुद्धा या लोकमधून जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा प्रभू श्रीराम यांनी त्यांचा राज्यकारभार त्यांच्या मुलांवर सोपवला आणि शरयू नदीकडे निघाले. तिथे पोहोचल्यानंतर भगवान श्रीराम शरयू नदीच्या आत गेले आणि अचानक गायब झाले. त्यानंतर काही वेळाने नदीमधून भगवान विष्णू प्रकट झाले आणि त्यांनी त्यांच्या भक्तांना दर्शन दिले. अशा प्रकारे भगवान श्रीराम यांनी त्यांच्या मानवीय रूपाचा त्याग करून आपले वास्तविक रूप विष्णूचे रूप धारण केले आणि वैकुंठधामला प्रस्थान केले. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.